Limelight hotel and resto bar, kudal मधील सर्वोत्तम रेस्टो आणि बार, एकदा अवश्य भेट द्या. सरकारी हॉस्पिटलसमोर, Kudal. WhatsApp number nine seven seven three two three double two double nine. Family restaurant and bar, banquet hall, lodging, executive room, deluxe room, suite room, dormitory. Shiv Sena पक्षप्रमुख तथा माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या कालच्या kudal दौऱ्यादरम्यान भाजप आणि ठाकरे गट कार्यकर्त्यात घोषणायुद्ध पाहायला मिळालं होतं. या पार्श्वभूमीवर बोलताना आपल्या कणकवलीतल्या बॉसला खुश करण्यासाठी भाजपची चार पाच मंडळी असले कारनामे करत असल्याचं शिवसेना ठाकरे गटाचे कणकवली विधानसभा मतदारसंघ अध्यक्ष सतीश सावंत यांनी म्हटलंय. kudal इथं ते माध्यमांशी बोलत होते. पाहुयात सतीश सावंत नेमकं काय म्हणालेत.
ते जे आहे त्यांना कुठेतरी आपल्या नेतृत्वाला खुश करण्यासाठी जे चार पाच जी काही चकडी जी आहे त्यांनी आपल्या नेतृत्वाला खुश करण्यासाठी केलं आहे. कालचं सुद्धा kudalमध्ये झालेलं आहे, पाचच लोक होते. कदाचित त्यांचा कोण बॉस असेल, त्याने सांगितलं असेल की असं घोषणा दिल्याशिवाय तुम्ही इथे मला भेटायला येऊ नका. आपल्या नेतृत्वाला खुश करण्यासाठी त्यांनी ती केलेली ड्रामाबाजी आहे. मला वाटतं हे की जनतेचा काय विषय नाही आहे याच्यामध्ये. आधी जे काय कणकवलीतनं लोन आलं म्हणतायत ते कणकवलीतल्या नेतृत्वाला खुश करण्यासाठी ते तीन चार कार्यकर्त्यांनी केलेली ड्रामाबाजी आहे. त्याच्यामुळे काय kudalच्या जनतेची ही प्र ही प्रतिक्रिया नाही आहे. जी आहे ती कणकवलीच्या नेतृत्वाला खुश करण्यासाठीचा तो विषय आहे. तो म्हणजे ते त्रास देणारं नेतृत्व कणकवलीचंच आहे ना. पूर्वी कणकवलीतच ह्या गोष्टी होत होत्या ना. हे जे त्यांना करायला लावतायत ते कणकवलीचंच नेतृत्व आहे. हे जे काय काल कोणी kudalमध्ये चार पाच लोकांनी केलं असेल ते कणकवलीतल्या नेतृत्वाला बरं वाटावं म्हणून केलं आहे. त्याच्यामुळे कणकवलीत जरी शांतता असेल तरी ती ठिकाणी शांतता जी आहे जशात जसं तिथे उत्तर इथे सुद्धा दिलं जात आहे. पण त्या कणकवलीच्या नेतृत्वाला खुश करण्यासाठी ही चार पाच कार्यकर्त्यांनी काल आपल्या दिवसभराची जी काय रोजीरोटी आहे त्या रोजीरोटीचा त्यांनी दिवस काल भरलेला आहे.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokan now dot com.